छत्रपती संभाजीनगर शहरातील विभागीय क्रीडा संकुलाच्या बँक खात्याला स्वतःचा मोबाईल क्रमांक संलग्न करत नेट बँकिंगद्वारे दोन कंत्राटी संगणक ऑपरेटर आणि लिपिकाने तब्बल एकवीस कोटी एकोणसाठ लाख अडोतीस हजार दोनशे सत्याऐंशी रुपये स्वतः इतरांच्या खात्यावर वळते करून प्रशासनाच्या निधीवर डल्ला मारलाय. हा प्रकार जून ते डिसेंबर दोन हजार चोवीस या काळात विभागीय क्रीडा संकुलात घडला आहे.
या प्रकरणी फिर्यादी तेजस कुलकर्णी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार सात सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून उपविभागीय उपसंचालक क्रीडा आणि युवक सेवा या पदाचा अतिरिक्त कारभार संजय सबनीस यांच्याकडे आहे. क्रीडा संकुलाच्या बँकेचा व्यवहार चेक किंवा आर टी जी एसद्वारे होतो, त्यामुळे स्वाक्षरीचे अधिकार समितीचे सचिव तथा क्रीडा उपसंचालक यांना आहे. याच विभागीय क्रीडा संकुलात मे दिशा फॅसिलिटी प्रायव्हेट लिमिटेड यांच्यामार्फत फेब्रुवारी दोन हजार बावीसपासून कंत्राटी पद्धतीने कर्मचारी घेण्यात आले. यावेळी हर्षकुमार क्षीरसागर याला कॉम्प्युटर ऑपरेटर म्हणून नियुक्त करण्यात आले होते. क्षीरसागरने वारंवार बँकेला मेलवरून स्वतःचा मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी पत्र दिले होते. अनेकदा बँकेने दिलेल्या पत्रांना प्रतिसाद न दिल्याने तीस मे रोजी पुन्हा क्षीरसागरने बँकेला तोच मेल फॉरवर्ड केला. त्यानंतर नेट बँकिंग सुरू झाल्याने स्वतःसह इतरांच्या खात्यात त्याने रक्कम वळवली. क्षीरसागरने जून ते डिसेंबर दोन हजार चोवीस या काळात स्वतःच्या बँक खात्यावर एकवीस कोटी एकोणसाठ लाख अडतीस हजार दोनशे सत्याऐंशी एवढी रक्कम घेतल्याचं उघड झालंय. या प्रकरणी जवाहरनगर पोलीस ठाण्यात शनिवारी रात्री गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. तर मुख्य आरोपी हर्षकुमार क्षीरसागर हा अद्यापही फरार आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संभाजी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक मोहसिन सय्यद, उपनिरीक्षक अशोक अवचार हे करत आहेत.